नमस्कार मित्रांनो, विदर्भ आयएसच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नुकताच आपला संयुक्त पूर्व परीक्षा गट क 2025चा पेपर पार पडला आणि याच्यामध्ये आपल्याला जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत त्याचं आपण विश्लेषण या ठिकाणी बघूयात. जे की आपल्याला अपेक्षित उत्तरं असतील ते आपण यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. आपल्या सगळ्याचे प्रश्न आपले सगळे बरोबर आले असतील आणि आपल्या सगळ्यांनी उत्तर अगदी बरोबर चांगले सोडवले असतील, कारण याच्यामध्ये जर प्रश्न बघितले आपण तर 2022मधले आपल्याला 24मधले प्रश्न आपल्याला मोठ्या प्रमाणात विचारण्यात आलेले आहेत. 24मधले अगदी 23मधले सुद्धा प्रश्न आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे आपण सुरुवात करूया आपल्या पहिल्याच प्रश्नापासून. आपल्या सगळ्यांचा किंवा काही लोकांचा सेट वेगवेगळा असू शकतो, त्यामध्ये माझा जो सेट आहे तो 36 आपल्याला दिसून येतोय. तर याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे चालू घडामोडीचा की 19वी अलिप्त राष्ट्र चळवळ शिखर परिषद कोणते आयोजित करण्यात आलेली होती? ही 19वी शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती युगांडा देशामध्ये, युगांडामध्ये आयोजित करण्यात आली होती ती कंपाला या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे योग्य उत्तर याचं 3 नंबर हे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न 37वा प्रश्न की 24चा रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला? आता नोबेलवरती साधारण एक प्रश्न आपल्याला ठरला असतो आणि कन्फर्म आपल्या सगळ्यांना माहितीचा ऑप्शन नंबर 2 हे योग्य उत्तर आहे. डेव्हिड बेकर, डेमिस हॅसाबिस आणि जॉन जम्पर यांना या ठिकाणी हा पुरस्कार मिळाला. तर तिघांना विभागून हा पुरस्कार देण्यात आलेला होता. ठीक आहे, तर हे आपल्याला सगळ्यांना आलं असेल, काही प्रश्नच नाही. ठीक आहे, त्यानंतर 38वा प्रश्न काय म्हणतो, पुढीलपैकी कोणत्या अभ्यासाशी प्रसिद्ध अभ्यासक रणजित गुहा हे संबंधित आहेत? रणजित गुहा म्हणजे अर्थातच ते एक आपल्याला माहिती आहे, त्यामध्ये रामचंद्र गुहा पण माहिती आहे, ते इतिहासकार ते वेगळे आणि याच्यामध्ये रणजित गुहा वेगळे. रणजित गुहा जे आहेत त्यांचं निधन झालं होतं बघा 2023मध्ये, एप्रिलमध्ये निधन झालेलं होतं आणि याच्यावरती आपल्याला 2023चा प्रश्न विचारण्यात आला बघा. तर त्या ते जे आहे त्यांचं क्षेत्र आहे सबाल्टर्न अभ्यास, सबाल्टर्न स्टडीजमध्ये ते त्यामध्ये जनक आहेत या स्टडीजचे. ठीक आहे, तर त्यांनी काय केलं आहे की याच्यामध्ये हिस्ट्री जो आहे, हिस्ट्रीला एक अप्रोच त्यांनी दिलेला बघा, ज्याच्यामध्ये आपल्याला राजे महाराजांचे आपण अभ्यास करतो किंवा महत्त्वाच्या व्यक्तींचा आपण इतिहासामध्ये अभ्यास करतो, परंतु त्यांनी एक गरिबी किंवा दारिद्र्य यावरती याचा इतिहासाचा अभ्यास करायची एक नवीन अप्रोच त्यांनी बिल्डअप करून दिला होता बघा. तर अशा प्रकारे ते आपल्याला चर्चेत होते रणजित गुहा, त्याच्यामुळे त्यांच्यावरती प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, लोकपालचे अध्यक्ष म्हणून फेब्रुवारी 2024मध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आलेली होती? आता आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, त्यामध्ये न्यायमूर्ती अजय खानविलकर यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली होती. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 39वा, आपल्याला माहितीच आहे. ठीक आहे, 40वा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या क्षेत्राशी स्विच हे अभियान जोडलेले आहे? स्विच अभियान फार प्रसिद्ध होतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काही प्रश्नच नाही याच्याबद्दल की पारंपरिक वाहनापासून इलेक्ट्रिक वाहनांकडे वळणं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यामध्ये दिल्लीमध्ये जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण असतं, त्याच्यामुळे जे काही डिझेल आणि पेट्रोलवरच्या ज्या गाड्या आहेत त्याच्यावरून आता टर्न व्हायचं त्यांना इलेक्ट्रिक व्हेकल्सकडे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 2 हे आपलं योग्य उत्तर या ठिकाणी म्हणता येईल. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 41वा, नोव्हेंबर 2024 अखेर आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष कोण होते? एशियन डेव्हलपमेंट बँकचे आपल्याला अध्यक्ष विचारले जात आहे आणि कधीपर्यंत? नोव्हेंबर 2024 पर्यंत. तर ते मासात्सुगु आसाकावा हे त्याचे अध्यक्ष होते नोव्हेंबर 2024 पर्यंत. त्यामुळे योग्य उत्तर आपल्याला ऑप्शन नंबर 1 म्हणता येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 42वा, दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा केला जातो? काही प्रश्नच नाही, माहितीच आहे आपल्याला की 25 जानेवारी. अगदी सोपे प्रश्न आहेत, काही इतके सगळ्यांना कठीण गेलं असेल असं काही त्यामध्ये नाही. 43वा प्रश्न, त्यामध्ये 2024च्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय संघाचे प्रमुख प्रायोजक कोण होते? याच्यामध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजन झालं बघा. काही लोकांना वाटत होतं, म्हणजे बऱ्याच ठिकाणी वाचलं त्यांनी की अदानी समूहच फक्त बऱ्याच जणांना माहिती होतं, पण त्याच्यामध्ये हे सगळे चारही त्याच्यामध्ये प्रायोजक होते, आपल्याला माहिती आहे. रिलायन्स फाउंडेशन सुद्धा, आदित्य बिर्ला आणि भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड हे चारही त्याचे प्रायोजक आहे. म्हणून आपल्याला जे योग्य उत्तर आहे तर ऑप्शन नंबर 4 ABCD हे योग्य उत्तर या ठिकाणी म्हणता येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. सप्टेंबर 2024मध्ये भारताच्या राष्ट्रपतींनी महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात विश्वशांती बुद्ध विहारचे उद्घाटन केले? उद्घाटन आपल्याला या ठिकाणी विचारतायत, तर अक्षरशः अर्थातच म्हणजे उदगीर या ठिकाणी त्याचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे. विश्वशांती बुद्ध विहारचं उद्घाटन उदगीर या ठिकाणी राष्ट्रपतींनी केलेलं होतं. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने संयुक्तपणे PhD विद्यार्थ्यांसाठी संशोधनासाठी बीमरीन नावाचा एक उपक्रम सुरू केला? BIMREN नावाचा उपक्रम जो आहे तो तयार करणारे जे संस्था आहे त्यामध्ये परराष्ट्र मंत्रालय आणि बंगालचा उपसागर आंतर सहकारी संस्था, अर्थातच त्याला म्हणतो आपण Ministry of External Affair and Bay of Bengal Inter Governmental Organisation Programme यांच्या जॉईंटमध्ये हा प्रोग्राम त्यांनी लॉन्च केलेला होता बघा हा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले लेव्हेंडर पार्क कोणत्या राज्याने विकसित केलेले आहे? कोणत्या राज्यात विकसित केले तर ते अर्थातच जम्मू काश्मीर राज्याने जम्मू काश्मीर राज्यामध्ये विकसित करण्यात आलं आहे. आता एक आपण बघितलं पाहिजे, जे काही चर्चेतले राज्य आहेत त्यावरती प्रश्न मोठ्या प्रमाणात विचारले जातात. खूप मोठ्या प्रमाणात जम्मू काश्मीर चर्चेत आहे, त्यामुळे इथले जे काही घडामोडी घडतात ते आपण बघितल्याच पाहिजे. ठीक आहे, तरी आपल्याला यामध्ये प्रश्न दिसून येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पॅरिस येथील 2024च्या ऑलिम्पिक खेळामध्ये खालीलपैकी कोणत्या देशाने 20 गोल्ड, 12 सिल्वर आणि 13 ब्रॉन्झ पदक मिळवले? अक्षरशः या पॅरिस ऑलिम्पिकवरती दोन प्रश्न आपल्याला याच्यामध्ये सरळ सरळ दिसून येतात. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जो काही पहिल्या क्रमांकाला जो होता तो USA होता, त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला चीन होता आणि तिसऱ्या क्रमांकाला अर्थातच जपान होता. ठीक आहे, मग याच्यामध्ये माहिती आहे यांनी 40 गोल्ड मिळवले आहे, यांनी 40 गोल्ड मिळवले आहे. त्याच्यामुळे आता इथे जे आहे जपाननी 20 गोल्ड्स मिळवलेले होते, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 3 जो आहे तो जपान हा आपलं योग्य उत्तर आहे. तर याच्यामध्ये आपण जर बघितलं पहिले 3 जर आपल्याला माहिती असते तर आपल्याला नक्कीच हे उत्तर सोडवता आलं असतं, काही प्रश्न इतकं मोठं नाही, आपल्याला माहितीच होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपतींनी किती पद्म पुरस्कारांना मान्यता दिलेली होती? बघा, 75व्या प्रजासत्ताक दिनाबद्दल प्रश्न आला आपल्याला परत की त्यामध्ये 132 इतक्या पद्म पुरस्कारांना त्यांनी मान्यता दिलेली होती. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 39वा प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा 2024मध्ये अनुक्रमे पुरुष आणि महिला एकेरीचे विजेते पदक कोणी मिळवलेलं होतं? तर ते अक्षरशः अर्थातच यानिक सिन्नर आणि अरिना सबलेंका. त्यांना यानिक सिन्नर पण बरेचदा म्हटलं जातं, यानिक सिन्नर आणि अरिना सबलेंका यांनी ते मिळवलेलं होतं. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 50वा आणि शेवटचा, कोणत्या कंपनीला अलीकडेच सोलर फ्लोअर मिल या नव्या उत्पादनाचे पेटंट मिळालेले आहे? तर ते मिळालेलं आहे यामध्ये शक्ती पंप्सला मिळालं. बघा, शक्ती पंप लिमिटेड आहे, त्या कंपनीला हे पेटंट मिळालेलं होतं. अगदी सोपा आणि साधा सरळ प्रश्न पेपर होता हा, प्रश्नसुद्धा फार सोपे होते, परंतु फक्त एका 2024 मधले प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहे. 23 मधला सुद्धा एक प्रश्न त्यामध्ये गेलेला होता. ठीक आहे, तर यामध्ये नक्कीच आपण सगळ्यांना जर चालू घडामोडी चांगला करायचं असेल तर आपण vidarbh ias अकॅडमीच्या याच प्लॅटफॉर्मवरती डेलीमध्ये आता वीकली आपण करंट अफेअर्सला लाईव्ह सुरू करतोय. ठीक आहे, डेली वीकली करंट अफेअर्स आपल्याला या ठिकाणी घेता येईल आणि नक्की आपल्याला परीक्षांना उपयुक्त ठरणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी थांबूया, भेटू आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरला. Thank you, धन्यवाद.